सर, काय अ, एकंदरीत घटना घडलेली आहे?
विजापूर नाका पोलीस स्टेशनला हद्दीत हत्तूरगाव या ठिकाणी एक अ, महिलेला तिच्या पतीने मारले असा आम्हाला फोन आला. त्यानुसार मी आमचे अधिकारी आणि अंमलदार रवाना करून त्या ठिकाणी खात्री केली. तर हत्तूर या ठिकाणी एक अ, वयस्कर पत्नी वय एकसष्ट वर्ष आणि तिचा पती वय एकोणसत्तर वर्ष यांच्यात सतत पत्नी शेतात येत नाही या कारणावरून वाद असायचे आणि त्यांच्यात सतत भांडणं होत असायचे. तर घटनेच्या दिवशी अमावस्या असल्यामुळं सदर महिला ही नैवेद्य दाखवण्यासाठी शेतात गेली होती आणि तिचा पतीसुद्धा तिथंच होता. त्याला दारूचे व्यसन होतं. त्यांनी त्या दिवशी रागाच्या भरात त्यांच्या तिथं काय वाद झाला, त्यावरून तिच्या डोक्यात फरशी मारली आणि असं आम्हाला गेल्यानंतर खात्री झाली. मग त्याला आणून अटक केलं. दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे चौकशी करत असताना त्यांनी सांगितलं की मला पोट दुखतंय, मला त्रास होतोय. मग आम्ही विचारलं कशामुळे होतंय? त्यांनी सांगितलं की मी पत्नीला मारल्यानंतर शेतात पिकांवर जे फवारणीचं औषध असले ते पिलेलो आहे. मग त्यानंतर आम्ही त्याला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. सध्या त्याच्यावर औषध उपचार चालू आहेत आणि यात पुढील तपास चालू आहे.